Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
सफाई कामगारांच्या वारसा हक्क संदर्भात झालेल्या निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी करावी, माजी उपनगराध्यक्ष रजपुते. औरंगाबाद खंडपीठाचा सोमवार 24 जून 2024 रोजी सफाई कामगारांच्या वारसा हक्क संदर्भात झालेल्या निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी करावी, यासाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाचे उधळण करत कामगारांनी आनंद व्यक्त केला. शाहू महाराज जयंती सामाजिक न्याय पर्वच्या सुरुवातीस झालेल्या न्यायालयाच्या निर्णयाने संपूर्ण महाराष्ट्रातील सफाई कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. 24/6/2023 रोजी औरंगाबाद खंडपीठाने पहिल्या टप्प्यात अनुसूचित जाती, उदाहरणार्थ बौद्ध, मातंग, होलार, चर्मकार इत्यादी अनुसूचित जातीतील समाविष्ट असणाऱ्या जातीतील सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्क पूर्वीप्रमाणे सुरू राहणार असा निकाल देण्यात आला. तर यावेळी रवी रजपुते म्हणाले, सफाई कामगारांची जात न बघता त्यांचे पद बघून सर्व जातीतील सफाई कामगारांच्या वारसांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा न्यायालयीन लढा सुरू राहणार. झालेल्या निर्णयामध्ये माझा खारीचा वाटा होता, त्याबद्दल मला मनस्वी आनंद आहे. ज्यांचे 58 वर्ष पूर्ण होऊन सेवानिवृत्ती, स्वेच्छानिवृत्ती व अनाफिट सफाई कामगारांच्या काही अडचणी असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, असे रवी रजपूत यांनी आवाहन केले. यावेळी गौतम कांबळे, काळूमामा वराळे, शिवाजी कांबळे, किरण कांबळे, धनराज पाल, सुखदेव सोनीकर, दादू हेगडे, मुसा शेख, सलीम शेख, विजय चव्हाण, नरेश नगरकर, झाकीर जमादार, अमोल कविशील, सागर तडाके, अभिनंदन कांबळे, सुधीर कांबळे, प्रशांत तिवडे, हुसेन शेख, युवराज नामदार, नागेंद्र अनंतपुरे, गंगाजल चव्हाण, सुरैया शेख, लक्ष्मी वाल्मिकी, यशोदा मेहतर, सपना ठाकूर, सलमा शेख, मालन शेख आदी कामगार उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.